नमस्कार मैत्रिणींनो, Amhi bahini या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आहे पारायणचा पहिला दिवस, म्हणजे काल हेला आहे, मी आज व्हिडिओ अपलोड करत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये सगळं सांगते. तर सकाळी पहाटे आम्ही लवकर उठलो सगळ्याजणी, म्हणजे शेजारच्या जवळजवळ 6-7 जणी आलो होतो आणि आमच्या घरातल्या दोघी तिघी असं उठून आम्ही रांगोळी अगोदर दारामध्ये काढून घेतली. कारण ज्या ताईंनी ती रांगोळी काढली ना त्या अप्रतिम रांगोळी काढतात, खूप सुंदर रांगोळी काढतात. त्यामुळे दरवर्षी मी त्यांनाच सांगते आणि फ्री हँड रांगोळी असती त्यांची. आणि बघू शकता मंदिरामध्ये सर्व ज्या बायका पारायणला बसतात ना त्यांच्यासाठी पूर्ण असे पाठ मांडून ठेवलेले आहेत. पट्ट्या अशा सतरंजा ज्या आहेत ना त्या पसरवून ठेवलेल्या आहेत, म्हणजे पट्ट्या, आणि त्याच्या शेजारी असे पाट ठेवलेले आहेत आणि त्याच्या भोवती अशी रांगोळी काढलेली आहे. कारण ही सगळं तयारी करायला खूपच वेळ लागतो, त्यामुळे भरपूर जणांची ह्यामध्ये मदत लागते आम्हाला. आम्ही एकटंच हे सर्व करू शकत नाही. त्याच्यानंतर बघू शकता आरती वगैरे शेक झालेला आहे आणि ह्या सर्व ज्या आपल्या मैत्रिणी, ताई, बहिणी, मावशी, काकी ज्या कोण आहेत ना त्या सर्वजणी ह्याला पारायणसाठी आलेल्या आहेत. लवकर सर्व पारायण आवरून त्या 9 वाजता म्हणजे जवळजवळ पहिल्या दिवशी तर त्यांना 8:30लाच यावं लागलं, कारण सर्व अभिषेक वगैरे असतो, मग संकल्प असतो आणि तिथून मग पारायणला सुरुवात करावी लागते. त्यामुळे त्या सर्वजणी सगळी घरातली आपली गडबड आवरून पटापटा सर्वजणी वेळेत हजर राहिल्या होत्या. कारण एकत्रित पारायण करायचं असल्यामुळं त्यामुळं मागे पुढं चालत नाही, त्यामुळे सगळ्यांना एकत्रित यावं लागतं आणि एकत्रितच पारायणला सुरुवात करावी लागते. जवळजवळ 45 बायका पारायणला बसल्या होत्या. तर आज वाचले आम्ही 4 अध्याय. तर अध्याय जे लहान लहान असतात ना ते सुरुवातीला आम्ही 4-4 घेतो आणि जे मोठे असतात ना मग ते नंतर 2-2 घेतो. तर आज पहिला दिवस असल्या कारणाने मी 4 अध्याय वाचलेले आहेत आम्ही सर्वजणी मिळून. आणि सर्वांचं असं असतं की एकटं केलं की व्यवस्थित पारायण होत नाही किंवा कंटाळा येतो किंवा सारखं उठावं लागतं. त्यामुळे सगळ्यात जर एकत्रित केलं तर खूप छान वाटतो आणि एक उत्साह वेगळा येतो असं सर्व मत असतं. त्यामुळे आम्ही सर्वजणी एकत्रित करतो. ज्यांना शक्य आहे ते पहिल्या दिवसापासून ते 7-8 दिवस बसतात आणि ज्यांना शक्य नाही ते पहिल्या दिवशी बसतात आणि नंतर शेवटच्या दिवशी पारायणला येतात. ज्याला जसं जमेल तसं ते करतात. तरी पण बऱ्यापैकी बऱ्याच जणी 8 दिवस पारायणसाठी बसतच असतात. तर अशा पद्धतीनं आज 4 अध्याय लहान होते ते वाचून झालेले आहेत. सर्वजणी अगदी छान छान अशा काटापदराच्या छान साड्या नेसून आल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरती उत्साह भारी दिसत होता.
जवळजवळ 11 वाजेपर्यंत पारायण चालू असतं. मग त्याच्यानंतर नामस्मरण वगैरे परत होतो, जप होतो. बराच वेळ त्यांना बसावं लागल्या कारणाने चहा, कॉफी ही सोय आम्ही करतो. कारण काय होतं, न खाता पिता यावं लागतं त्यांना आणि एवढं 2-2.5 तास त्यांना न खाता पिता नुसतंच आहे. त्यामुळं मध्ये 2 अध्याय झाले किंवा 3 अध्याय झाले की चहा किंवा कॉफी ही रोज दिली जाते. आणि एक दिवशी पोहे, उपीट असं रोजचं काही ना काहीतरी रोजचा नाश्ता हा असतोच. महाराजांची तर मूर्ती बघा किती छान दिसत आहे आणि जांभळ्या कलरची आज शाल घातलेली आहे. अगदी महाराजांचं मंदिर पूर्ण छान पद्धतीनं सजवलेलं आहे. त्याच्यानंतर दुपारी ना भजनाचा कार्यक्रम असतो. ह्या ज्या आहे ना ह्यांचं मंडळ आहे बायकांचं, म्हणजे रोज एक आम्ही भजनाचा कार्यक्रम ठेवतो. त्याशिवाय कार्यक्रमाला किंवा आपल्या जो उत्सव असतो त्याला शोभा येत नाही. त्यामुळं 4, 4:30 ते 5:30 हा भजनाचा कार्यक्रम होता. त्याही सर्व बायकांना चहा, कॉफी आणि भडंग असं दिलं जातं. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.